मित्रांनो, नागपूरमध्ये पहिल्यांदाच मुख्यमंत्री चषक अंडर 15 राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे आणि ही स्पर्धा 20 ते 22 जून 2025 दरम्यान मनकापूर येथील डिव्हिजनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये आयोजित केली जात आहे. ही स्पर्धा महाराष्ट्रातील तरुण कुस्तीगीरांना एकत्र आणेल, ज्यामुळे 15 वर्षाखालील खेळाडूंना राष्ट्रीय व्यासपीठ मिळेल. नमस्कार, मी मानसी आणि या मुख्यमंत्री चषकाबद्दलचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. या स्पर्धेत 25 राज्यातील सुमारे 1200 कुस्तीपटू भाग घेणार आहेत, ज्यामध्ये फ्री स्टाईल आणि ग्रीको रोमन या शैलींचा समावेश असेल. मुलांसाठी 38 किलोग्राम ते 85 किलोग्राम आणि मुलींसाठी 33 किलोग्राम ते 66 किलोग्राम वजन गटात ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेचा मुख्य उद्देश आणि पुढील कार्यक्रम काय आहे? तर ही स्पर्धा भारतीय अंडर 15 संघाची निवड करण्यासाठी आयोजित करण्यात आली आहे. विजेत्यांची निवड जुलै 5 ते 13 जुलै रोजी किर्गिस्तानमध्ये होणाऱ्या आशियाई स्पर्धेसाठी केली जाईल. महाराष्ट्र संघाचे पुणे येथे 17 जून रोजी होणाऱ्या खुल्या चाचणीद्वारे निवड होणार आहे. आता या स्पर्धेचे इतर महत्त्वाचे मुद्दे बघूयात. या स्पर्धेचे आयोजन नागपूर जिल्हा कुस्तीगीर संघटना NDWA आणि महाराष्ट्र कुस्ती संघटना WAM यांच्या संयुक्त सहकार्याने आहे. या स्पर्धेत मुख्यमंत्री तसेच WFI अध्यक्ष व वरिष्ठ राज्य नेत्यांची उपस्थिती अपेक्षित असून प्रथमच विजेत्यांना राष्ट्रीय स्तरावर पुरस्कार वितरण देखील केले जाईल. या निमित्ताने महाराष्ट्रातील युवा खेळाडूंना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकण्याची संधी मिळेल. ही आपल्यासाठी नक्कीच आनंदाची गोष्ट आहे. असेच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा AGC स्पोर्ट्सला. Thank you.